श्री स्वामी समर्थ. दिव्यांची अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या या दिवशी दीपपूजन केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करण्यासाठी किती दिवे असावेत, त्याचप्रमाणे ओवाळण्यासाठी जे आपण कणकेचे दिवे बनवतो ते किती असावेत, पूजा कोणत्या वेळेमध्ये करावी, मंत्र कोणता म्हणावा, नैवेद्य काय असावा. या दिवशी मुलांनासुद्धा ओवाळण्याची प्रथा आहे. तर मुलांना आणि देवांना ओवाळण्यासाठी आपण एकच दिवे करायचे आहेत का, मुलांना ओवाळण्यासाठी वेगळे दिवे असावेत, देवांना जे आपण दिव्यांनी ओवाळतो तर याच दिव्यांनी आपण मुलांना ओवाळू शकतो का, या पूजेची उत्तर पूजा कधी आणि कशा प्रकारे करायची आहे, तर अशी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सर्व दिवे जे आहेत, निरंजन असतील, लामण दिवे असतील, समया असतील, पंती असतील, तर हे जे सर्व दिवे आहेत आपण जे देवघरामध्ये वापरतो, वेगवेगळ्या व्रतवैकल्यांसाठी वापरतो किंवा आपण इकडे तिकडे ठेवलेले दिवे आहेत, तर हे सर्व दिवे जे आहेत तर ते काढून दूध आणि पाण्याने ते स्वच्छ धुतले जातात. अगदी हे दिवे लख्ख करायचे आहेत आणि या दिव्यांची पूजा जी आहे तर ती केली जाते. आता ही पूजा आपण देवघराच्या समोर करू शकतो, देवघराच्या बाजूला सुद्धा करू शकतो. ही पूजा एका पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला मांडायची आहे. त्या पाट किंवा चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र आपल्याला अंतरायचं आहे आणि यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. जर आपण ही पूजा सकाळी करणार असू तर आपण देवघरामध्ये ऑलरेडी गणपती बाप्पांची पूजा केलेली असते, त्यामुळे सेपरेट आपल्याला या पाटावरती गणपतीची पूजा करण्याची आवश्यकता नाही. आणि जर आपण ही पूजा संध्याकाळी करणार असू तर आपण सुपारीची गणपती म्हणून पूजा या पाटावरती एका बाजूला करायची आहे, कारण गणेश पूजनाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. आणि त्यानंतर आपल्याला जेवढे दिवे आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला तेवढ्या तेवढ्या अक्षता ठेवायच्या आहेत, कारण दिवा डायरेक्ट कधीही ठेवायचा नाही, म्हणून थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या. अक्षता ठेवल्या तर त्यावरती आपल्याला थोडेसे हळदी कुंकूसुद्धा आपल्याला व्हायचे आहे आणि यावरती दिवे ठेवायचे आहेत. आता दिवे जे आहेत तर ते किती असावेत? दिवा हे ज्ञानाचे प्रतीक आहे. दिवा जो आहे तर तो आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे काम करत असतो आणि दीपपूजनासाठी आपल्याला विषम संख्येमध्ये दिवे घ्यायचे आहेत, म्हणजे 5 दिवे आपण घेऊ शकतो, 7, 11, 21. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत तर ते सर्व दिवे आपल्याला घ्यायचे आहेत, फक्त ते विषम संख्येमध्ये घ्यायचे आहेत आणि ते या पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती मांडायचे आहेत. आणि या दिव्यांमध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. शक्य असेल तर तिळाचं तेल वापरायचं आहे. तिळाचं तेल जर मिळालं नाही तर कोणतेही तेल आपल्याला वापरायचे आहे आणि जोडवातींचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कणकेचे जे दिवे आहेत तर ते सुद्धा दीपपूजन करण्या अगोदरच बनवायचे आहेत. आता कणकेचे दिवे किती असावेत तर देवांना ओवाळण्यासाठी 5 आणि जेव्हा आपण मुलांना ओवाळतो त्यावेळेला आपल्याला 1 किंवा 2 दिव्यांनी ओवाळायचे आहे, तर तेवढे आपल्याला कणकेचे दिवे करून घ्यायचे आहेत, म्हणजे 6 किंवा 7 दिवे आपल्याला बनवायचे आहेत.
आता आपण हे दिवे बनवताना कणिक घ्यायची आहे म्हणजे गव्हाचं पीठ, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, मिठाचा वापर अजिबात करायचा नाही आणि थोडासा गूळ आपण खिसून टाकू शकतो किंवा गुळाचं पाणी घालायचं आहे आणि कणकेचे गोडाचे दिवे आपल्याला बनवायचे आहेत आणि हे दिवे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. याच दिव्यांना कणकेचे गोडाचे दिवे असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे कणकेचे 5 दिवे आपल्याला देवांना ओवाळण्यासाठी घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये हे दिवे घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. देवांना ओवाळण्यासाठी आपण तुपाचा वापर करायचा आहे. जेव्हा आपण मुलांना ओवाळतो त्यावेळेला मात्र कणकेच्या दिव्यामध्ये तेलाचा वापर केला जातो, कारण कोणत्याही व्यक्तीला ओवाळताना तेलाचा वापर करावा, तुपाचा वापर करू नये. तर एका ताटामध्ये आपल्याला 5 कणकेचे दिवे घ्यायचे, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि फुलवाती घालायची आहेत. यानंतर आपण जे पाटावरती दिवे मांडलेले आहेत हे सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि या प्रत्येक दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण दिवे पाटावरती मांडतो त्यावेळेला त्याच्याभोवती आपण गजऱ्यांनी किंवा फुलांच्या हारांनी आराससुद्धा करू शकतो. त्या दिव्यांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. याचप्रमाणे या दिवशी पत्रीसुद्धा या दिव्यांना अर्पण करायची आहेत. मग दुर्वा असतील, आघाडा असेल, माका असेल तर तो आपल्याला या दिव्यांना अर्पण करायचा आहे, कारण या दिवशी दिव्यांना पत्री अर्पण करण्याला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. आणि अशा प्रकारे दिव्यांची पूजा करायची. त्यानंतर धूप अगरबत्ती लावायचं आहे आणि नैवेद्य म्हणून आपल्याला ज्वारीच्या लाह्या ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे गूळ, पंचामृत असा नैवेद्य आपण ठेवू शकतो किंवा अगदी दूध साखर, खडी साखर, फळे तर हे सुद्धा नैवेद्यामध्ये ठेवू शकतो. परंतु दीप अमावस्येच्या दिवशी जो नैवेद्य दाखवला जातो, ज्या ठिकाणी आपण दीपपूजन करत असतो त्या ठिकाणी जो आपण नैवेद्य ठेवतो तर यामध्ये लाह्यांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे ज्वारीच्या लाह्या ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व पूजा करून झाल्यानंतर, नैवेद्य ठेवून झाल्यानंतर आपल्याला कणकेच्या दिव्यांनी पाटावरील किंवा चौरंगावर आपण जे दिवे मांडलेले आहेत तर त्या दिव्यांना ओवाळायचं आहे आणि आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. प्रार्थना अशी करायची आहे की हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. तर अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातील इडापिडा टळावी, अज्ञान रोगराई दूर व्हावी, आपल्या घरामध्ये ज्ञानाचा प्रकाश पसरावा, तर यासाठी हे दीपपूजन जे आहे तर ते केले जाते. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की ही पूजा जी आहे तर ती कधी करायची आहे. तर ही पूजा आपण सकाळी करू शकतो, सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर करू शकतो. जरी सकाळी आपण ही पूजा केली नाही तरी सायंकाळी सुद्धा करू शकतो. बऱ्याच ठिकाणी ही पूजा जी आहे तर ती संध्याकाळच्या वेळेला केली जाते, परंतु सकाळी जर आपण ही पूजा केली तर दिवसभर ही पूजा घरामध्ये राहते. यामुळे आपल्या घरातील सकारात्मकतासुद्धा वाढते. त्यामुळे सकाळीसुद्धा आपण ही पूजा करू शकतो आणि दिवसभर हे दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित ठेवायचे आहेत. जर आपल्याला सकाळी ही पूजा करणे शक्य नसेल, घाई गडबडीने आपल्याला जमणार नसेल, तर संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला दिवस मावळण्याच्या अगोदर आपण ही पूजा जी आहे तर ती करू शकतो. विशेष असा कोणताही शुभ मुहूर्त या पूजेसाठी लागत नाही. ही पूजा जी आहे तर ती आपण आपल्या वेळेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतो. आता जे कणकेचे दिवे आपण वापरतो या दिव्यांचे पुन्हा काय करायचे? जे आपल्या घरातील इतर दिवे आहेत ते आपण घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी ठेवू शकतो, परंतु कणकेच्या दिव्याचे काय करावे असा प्रश्न आपल्याला पडत असतो. तर हे जे कणकेचे दिवे आहेत, दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा केल्यानंतर हे कणकेचे दिवे आपण गाईला खायला देऊ शकतो किंवा आपण जे गोडाचे दिवे बनवतो तर घरातील व्यक्ती जे आहेत तर त्यांनासुद्धा प्रसाद म्हणून आपण ते खायला देऊ शकतो किंवा एखाद्या झाडाखाली सुद्धा ठेवू शकतो, जेणेकरून मुंग्या वगैरे हे दिवे खातील आणि याच्याद्वारे आपल्याकडून अन्नदान सुद्धा होईल. आता दुसऱ्या दिवशी आपण जी उत्तर पूजा करत असतो तर ती कशा प्रकारे करायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला स्नान वगैरे करून जी आपण दिव्यांची पूजा मांडलेली आहे, ज्या ठिकाणी दीपपूजन केलेले आहे तर ती पूजा आपल्याला उचलायची आहे. आणि या पूजेमध्ये जर काही आपल्याकडून चुकभूल झाली असेल तर आपल्याला हात जोडून क्षमा प्रार्थना मागायची आहे. म्हणजे आपल्याला म्हणायचं आहे की हे दीप, तुझी पूजा करताना माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल तर क्षमा असावी. आणि यानंतर आपल्याला हे दिवे जे आहेत तर ते उचलायचे आहेत, वाती निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे दिवे जे आहेत तर ते गाईला देऊ शकतो, झाडाखाली ठेवू शकतो किंवा आपण सुद्धा प्रसाद स्वरूपामध्ये खाऊ शकतो. आता देवांना आपण ज्या दिव्यांनी ओवाळतो यामध्ये आपण तुपाचा वापर करतो. मुलांना ज्या दिव्यांनी ओवाळले जाते यामध्ये तेलाचा वापर केला जातो. देवांना ओवाळण्याचे दिवे हे वेगळे आपल्याला 5 बनवायचे आहेत आणि मुलांना ओवाळण्यासाठी 1 किंवा 2 दिव्यांनी, काही भागामध्ये 1 दिव्यांनी ओवाळलं जातं, काही भागामध्ये 2 दिव्यांनी ओवाळले जाते. त्यामुळे देवांचे आणि मुलांना ओवाळण्याचे दिवे जे आहेत तर ते मात्र वेगवेगळे असायला हवेत.